असंच गाव, शाळा नाही, गुरुजी नाही, गावाला गाव पण नाही. लिंबाच्या झाडाखाली बारकी बारकी पोरं गोट्या खेळत होती. ए राम्या, अरे माझी गोटी खाली तू लय छान करायला लागलास काय? माझ्या गोट्या काऊन घेतल्या तू? दे माझ्या गोट्या, दे माझ्या गोट्या. मग बारक्या बारक्या मुली ही चिपण्या अशा खेळत होत्या. असा सगळा पोरांचा गोंधळ कालवा. एक पोरग रस्त्याच्या कडे नाही म्हैस हाकीत, ती शिपुटू पिळते असं फादडाक फादडाक फादडाक. पुन्हा दोन चार पोरं शेरड्या, ओय थिर्रा तिच्या लेस लागली नाटक करायला. त्या बिरादर चराच्या शा जनावर त्या त्या कशा जाते ती तिकडे खायला? जवारीचं शेंडा छिलं हे जाऊ दे, चिर हार हार. अशी गावात पोरं निस्ता धिंगाणा करत राहणार, शाळाच नाही तर विषयच नाही ना. मग एका दिवशी अशी पोरं मस्त खेळत होती आणि खेळता खेळता पांढरी धोत टोपी, नेहरू धोतर आणि त्या बारक्या दोन बंदाची पिशवी, पूर्वीचे गुरुजी वापरायचे बघा, एवढंच बंद असणार, अशी चौकोनी पिशवी, अशी टुकू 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 गुरुजी आले बाबा. ए पोरांनो इकडे या रे. बाबा नवीन दिसतोय रे. नको बाबा इकडे म्हणले की पोरं तिकडे पळून गेली. हे प्रत्येक गावात रीत बरं का. दोन चार पोरं जरा निबर असतात. काय वा, काय काम आहे? अरे मुलांनो इथे शाळा वगैरे आहे का रे? म्हणजे काय हो गुरुजी? अरे शाळा आहे का? हे नाही, हे शाळा काय नाही, काय नाही, काय नाही. अब तुमच्या सरपंचाचं नाव काय? तात्या. अरे तात्यांचं घर कुठे? ह्या बघा, हे बघा तुम्हाला सांगतो, इकडच्या गल्लीतून जायचं आणि डावीला वळा आणि तिथून पुन्हा जरा सरळ जावा, मग पुन्हा का नाही जरा इकडे वळून तिकडे गेलं की सरपंचाचंच घर. आता मला सांगा, असं जर कोणी सांगितलं तर जीव जीव नाकी न वयाचा कार्यक्रम आहे की नाही? तरी गुरुजीने अंदाज त्या केला, इकडून इकडं तिकडून तिकडं करता करता अजून दोन माणसांनी म्हणले, आता सरपंचाचं घर कुठे? हा हा जाऊ जा, सरळ जावा आणि वाकडे व्हा. आता सरळ जायचं आणि पुन्हा वाकडं व्हायचं म्हणजे वाकडं उजवीकडे व्हायचं का डावीकडं? मग गुरुजींनी कस तरी घर गाठलं. आता सरपंच कसा असा पायावर पाय देऊन ह्या तराट मिश्या खोलाले म्हणा, नमस्कार, मी तुमच्या गावामध्ये नवीन शिक्षक म्हणून नियुक्त झाला. <laughs> मास्तर म्हणा की तुम्ही बसा बसा बसा. अहो हे मास्तरला पाणी द्या जरा पाणी. बाई पाणी घेऊन आल्या, चुटकन पाणी दिलं आणि पुटकन निघून गेल्या. मग आता मास्तर, आता गावात शाळा तर आमच्याकडे काही बांधकाम नाही बाबा, आता तुम्ही भरणार कशी शाळा?
माझी नियुक्ती पहिल्यांदाच झालेली आहे. मी जिथे जमेल तिथे, हवं तर देवळामध्ये, हवं तर लिंबाच्या झाडाखाली शाळा भरवीन, पण ह्याच गावामध्ये मला मुलांना शिकवायचं आहे. मास्तर लय जितासू दिसायला लागला तुम्ही, काही हरकत नाही, मास्तर करा, लिंबाच्या झाडाखाली शाळा भरवा. सरपंचाचा आदेश, कायदा बियदा नियम काहीच नाही हो, सगळं असंच अर्धांड. गुरुजी आले लिंबाच्या झाडाखाली, तीच पोरं गोट्या खेळत होती. अरे मुलांनो, इकडे या, इकडे या. का व? अन काय काम आहे तुमचं? मगाशी सांगितलं नाही का सरपंचाचं घर, तुम्हाला अजून डबल विचार लागला हो? शंकर्या नावाचं पोरगं लयच निबर होतं. आपल्या तर आहे का कुणी शंकर्या? बरं झालं, नाही तर ते म्हणलं असतं, मग काय तो ये ये ये. मग शंकर असं करतो, त्याचा बाप लय निबर असं करतो. का व? अरे पोरांनो, मी जर तुम्हाला गाणं, गोष्टी, खेळ शिकवले तर तुम्ही डॉक्टर होणार, पोलीस होणार. लगेच महाग उभं पोरगं, हा, मला व्हायचंय पोलीस, मला व्हायचंय पोलीस, मला व्हायचंय पोलीस. आणि लगेच कसा पोलीस होतंय? बस खाली, इकडे. अशी मुलं कशी तरी जमा केली, त्यांना राष्ट्रगीत शिकवलं. राष्ट्रगीत शिकवल्यानंतर पोर एकदमच खुश झाली. माया गुरुजी, तुमचा किती आवाज चांगला आहे बा. खुश गुरुजी खुश, मुलं खुश. मग गुरुजी म्हणले, मुलांनो, उद्या तुम्ही हे राष्ट्रगीत पाठ करून यायचं हा. असं म्हणली. आता घरला काय गप जातात का पोरं? हुर्रे म्हणली, माती घेतली गुरुजीच्या अंगावर. हं. अरे अरे, माती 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 असं केलं गुरुजींनी. पोरं गेली पळून, गुरुजी गावाकडे गेले. दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळी आले. आता घंटी वाजवायची तर काय लोखंड आहे का काय? दोन दगड घेतली, दगडावर दगड ठका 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 वाजवली. एक एक भेद भेद पोरं कशी तरी शाळेत आले. आल्यानंतर गुरुजी म्हणले, मुलांनो, आव! अरे ओ म्हणा, ओ. ते काय सूर आहे का काय? तुमच्या टाळ्याचा कसा कडकडाट होतो, तिथं कसला कडकडाट आणि काय? आव, ओ, ज्याला म्हणल तसा वाटेल तसं बोलायला. हा, चला बसा. आता मी तुम्हाला काल राष्ट्रगीत म्हणायला सांगितलं होतं. चला, कोण म्हणतंय, कोण म्हणतंय? सगळी मुलं असं, "मी तर नाही बाबा, मी तर पाठच केलं नाही." मग शंकर्या, शंकर्या तर धीटच होता. शंकर्या उठ, म्हण राष्ट्रगीत. असा गुरुजीने एक फटका मारला, त्यावेळेस फटक्याची व्यवस्था होती. असा गुरुजीने फटका मारला, गुरुजी, गुरुजी, आयो, गुरुजी, आयो, गुरुजी. घरापर्यंत शंकर्या पळाला.
आणि मग आता घरी गेल्यानंतर त्याचा बाप होता बसलेला. अरे काय झालं शंकर्या, कुणी मारलं रे माझ्या पोराला? हे लाकूड घेऊन शाळेपर्यंत बाबा. का हो मास्तर, का मारलं आमच्या पोराला? अहो मी सांगितलं होतं की काल की राष्ट्रगीत पाठ करून या, एकाही मुलाने पाठ नाही केलं. हा उद्धट आहे तुमचा मुलगा, हा आमच्या पोराला माझा मारायचा काय तुझा संबंध म्हणून सगळ्या गावाच्या लोक देखत भांडणं. मग तिथून सरपंचाने बघितलं, सरपंच असं तरा तरा करत आलं, ह्या काठी घेतली ते शंकराच्या बाबाच्या हात पाटाला झाली, माया वाचवा म्हणे. अरे ह्या गावात शाळा नव्हती, शाळा सुरू केली, ती गुरुजी 8 किलोमीटर अंतर चलत येते आणि तू त्याला भांडा जातो हे रे. अरे तुला माहिती आहे का, महाराज शिकले, बाबासाहेब मोठे झाले, सावित्री माता मोठी झाली, महात्मा मुली मोठे झाले का उगत झाले का शाळा शिकले ते? तसं आपल्याला 11 बाळांना शिकवायचं म्हणून गुरुजी हित आले, पळ पाय त्यांच्या. आणि मग त्याला खरं कळलं, तो त्यांच्या गुरुजींच्या पाया पडला. त्या दिवसापासून सुंदर लेकरं शाळेत यायला लागली, गुरुजी शिकवायला लागले, हसायला लागले, खेळायला लागले आणि या डॉक्टर सारखा एक मुलगा डॉक्टर झाला. धन्यवाद.
बसायचं बस, बंद करा पहिल्यापासून.
हसत खेळत.